Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अवैधरित्या रेती वाहतूक करताना टिंप्पर पकडून केला जप्त. पांढरकवडा येथे नव्यानेच रुजू झालेले रायाबीन बन्सल एसडीपीओ पांढरकवडा यांनी केली करनवाडी फाट्यावर मध्यरात्री धडक कारवाई. रायाबीन बन्सल यांच्या रेतीच्या धडक कारवाईने रेती तस्कराचे धाबे दणाणले. मारेगाव, राळेगाव तालुक्यासह वडकी, खैरी, किनी परिसरात वाळू तस्करी करणाऱ्या विरोधात नव्यानेच रुजू झालेले रायाबीन बन्सल उपविभागीय पोलीस अधिकारी I P S यांनी धडक कारवाई सत्रच सुरू केले असल्याचे दिसून येत आहे. रायाबीन बन्सल उपविभागीय पोलीस अधिकारी I P S स्वतः पुढाकार घेत मारेगाव तालुक्यातील करनवाडी फाट्याजवळून जात असलेला अवैध वाळूने भरलेले टिंप्पर रंगोहात पकडला. ही कारवाई पाच ऑगस्टच्या मध्यरात्री एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश वाजता करण्यात आली. सदर टिप्पर एम एच छत्तीस एफ अठरा वीस हा मारेगाव कडून करंजीच्या दिशेने संशयास्पदरित्या जाताना दिसला. रायाबीन बन्सल यांना गाडीवर संशय येताच त्यांनी गाडी थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये तीन ब्रास रेती अवैधपणे असल्याचे निष्पन्न झाले. चालकाकडे कोणतेही रेती वाहतुकीचे परवाने नव्हते, ना गाडीचे कागदपत्रे. त्यानंतर पोलीस स्टेशन मारेगाव यांना तातडीने सूचना देत पंचवीस मक्ष सदर टिंप्पर व रेतीसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. रायाबीन बन्सल उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा I P S यांनी सांगितले की कुठल्याही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्यावर कार्यवाही होणारच असल्या भाषेत रेती तस्करांना खडे बोल सुनावले. त्यामुळे रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.